लढा या जिल्ह्यामध्ये कुत्रं विचारत नव्हतं आमच्या पक्षाला, भाजपच्या. त्या कालखंडापासून मी एकटा लढलो आहे, सर्वांशी संघर्ष केला आहे, आजही करतो आहे. मी कधी खचलेलं नाही, कधी पळालेलं नाही, कधी विकलं गेलं नाही, कधी या ठिकाणाहून त्या ठिकाणी सत्तेसाठी लाचार होऊन पाय पडलेलो नाही. छळ झाला, सगळं झालं, सगळं झालं, पण आपण स्टिकअप राहिलो. तुम्हाला जे करायचं ते करा, माझा पक्ष मी आहे.
मला वाटतं खडसे आधी काँग्रेसमध्ये काम करत होते. हरिभाऊ जवरे जे आहेत त्यांची बॅग घेऊन काँग्रेसचे जे आमदार होते त्यांचे ते फिरत होते, मी बघितलेलं आहे, हे मी बघितलेलं आहे. ते काही काही संघाचे स्वयंसेवक होते का फार जुने कार्यकर्ते होते असं काही नाही, असं नाही. ते आपणही बघतात, आपल्यालाही माहिती आहे सगळं त्यांचा पूर्व इतिहास. त्यामुळे खूप त्यांनी दगडं खाल्ले का खूप प्रतिकूल परिस्थितीत काम केलं. ते पक्षामध्ये आले, त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं 90मध्ये, मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा, आणि ते निवडून आले. काय केलं नंतर? नंतर 95मध्ये सरकार आलं, त्यांना चांगले चांगले खाते मिळालेत, त्यांना इरिगेशनसारखं खातं द्या मिळालं, फायनान्ससारखं खातं द्यावेला मिळालं, एक्साईजसारखं खातं मिळालं. सगळ्यात जास्त खाते त्यांनाच मिळालेत. आणि त्यांनी कोणत्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे, कोणता असा वाईट काळ पक्षाचा बघितलेला आहे? आणि ते आता म्हणतात की ज्यावेळेला कुत्रं विचारत नव्हतं पक्षाला, अहो तुम्ही आले त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा निवडून आले पक्षात प्रवेश घेतल्याबरोबर 8 दिवसामध्ये, हे आपण विसरू नका, हे लोकांना माहीत आहे. आणि 7-7 वेळा निवडून आल्यावर, एकदा 6 वेळा निवडून आल्यावर एकदा जर तुम्ही पडलात तर लगेच पक्षाच्या विरोधामध्ये पक्ष सोडतात. आणि म्हणून मला असं वाटतं की हा स्वार्थीपणा आहे. त्यांनी या बाबतीत कोणालाही शिकवू नये की पक्षाचा काळ कसा होता, काय होता आणि मी काय कोणत्या परिस्थितीत काम केलं. अनेक कार्यकर्ते आहेत जुने की ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या पक्षामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी बोलत आम्ही ऐकू.